लोणीकरांकडून फक्त बाहेरच्यांनाच नाही तर घरातील लोकांनाही त्रास दिला जातो, हे डॉक्टर अशोक विखे यांनी मांडलेल्या व्यथेवरून समोर आलंय. अशी टीका माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी नगरमधील जाहीर सभेत केली आहे. आमदार संग्राम जगताप हेच खासदारकीचे योग्य उमेदवार असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
इथे चर्चा केली, अशोकराव विखे पाटलांनी विचार चर्चा इथे केली. खरं म्हणजे आम्हाला वाटलं आम्हा सगळ्यांनाच त्रास आहे, तुम्हाला त्रास असेल असं काही मला वाटलं नव्हतं, घरात इतका त्रास आहे. पण तुम्ही व्यथा ती मांडली, मन मोकळं केलं तुम्ही इथे. मी आपल्याला सांगतो, आता जवळपास सगळ्यांना सगळं माहिती आहे. मी एवढंच सांगेल तुम्हाला की संग्राम भैया कोणाचा अपमान करणार नाही, संग्राम भैया कोणाची दादागिरी करणार नाही, संग्राम भैया खोटं नाटं बोलून काहीतरी वेगळं आपलं उखळ पांढरं करण्याचा प्रयत्न करणार नाही. तुमच्यातला जिव्हाळ्याचं नातं निर्माण करणारा खासदार पाहिजे असेल तुम्हाला तर संग्राम भैया, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि म्हणून आदरणीय पवार साहेबांचे मी खूप आभार मानतो की अत्यंत उत्तम उमेदवार तुम्ही या लोकसभा मतदारसंघाला दिलेला आहे. तुम्ही आता आज भाषण ऐकलं, थोडे दिवस जाऊ दे, एक खासदार झाल्यानंतर एक वर्ष गेल्यानंतर थोडं दिल्लीत फिरून आल्यानंतर पहा गडी कसा फिनिश, आणखी फिनिशिंग येईल. आणि ते पाच वर्ष म्हटलं, मला असं वाटतं की पुढच्या कालखंडामध्ये आज जे काही तरुण देशाच्या पातळीवर काम करताना दिसतात, सचिन पायलट दिसतात, ज्योतिरादित्य शिंदे दिसतात, सुप्रियाताई सुळे दिसतात, की जे चमकून दिसतात लोकसभेमध्ये, तरुण माणसं चमकणारे, का काही पुढं पुढच्या कालखंडामध्ये काहीतरी करतील असे वाटणारे, जे राहुलजींच्या आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात, त्यामध्ये तुमचा संग्राम भैया दिसल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो.